शिरूरच्या शेतकऱ्यांनी जर ठरवलं तुमच्या कारखान्याला टिपणू द्यायचं नाही तुमच्या कारखान्याचं काय होईल आधी विचार करावा अजिबात नाही आणि आपण आपल्यातले शिकलं पाहिजे विरोधात बोललं गेलं त्यांच्याबद्दल बोललं गेलं की ते मॅनेज झाले माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या बाबतीत बोललं गेलं की आम्ही मॅनेज झालो मित्रांनो माझ्या मनातला जो आमदार आहे ते व्यासपीठावरती उपस्थित असलेले शेतकरी पुत्र देवदत्त का मुद्दाम त्यांचं सगळ्यात शेवटी नाव घेतलं कारण त्यांना उपमा काय द्यावी हे डोक्यामध्ये इतक्या कल्पना डोक्यामध्ये होत्या म्हणून त्यांचं सगळ्यात शेवटी नाव घेतलं आपण आवर्जून सगळेजण या आभार सभेसाठी उपस्थित राहिलेला आहात एक व्हॉट्सअपचा चा मेसेज काल दुपारनंतर त्या शिरूर आंबेगाव विधानसभेच्या सगळ्या गावांमध्ये फिरला आणि लग्न सराई असताना पूजांचा हंगाम असताना आज आपण सगळे जर आपली शेती भात्याची दूध भाताची कामं सगळी सोडून केवळ आवर्जून ह्या कार्यक्रमासाठी आलात म्हणून आपलं सगळ्यांचं मनापासून अंतकरणापासून मी या ठिकाणी आभार मानतो आभार कशा कशा बाबतीत मानायचे या तालुक्यामध्ये असलेली पस्तीस वर्षांची दडपशाही ही गेल्या पस्तीस वर्षात जेवढी जाणवली नाही तर गेल्या पस्तीस वर्षांची सगळी ताकद एकवटून या एकाच निवडणुकीमध्ये आपल्या विरोधात उभी राहिली त्या दडपशाही तुम्ही बळी पडले नाही म्हणून तुमचे आभार पस्तीस वर्षांमध्ये इतकी मंत्री पद भोगली हो इतकी महत्वाची पद भोगली हो ती पदं भोगत हो असताना अफाट माया गोळा केली गेल्या सात निवडणुकांमध्ये कधी एवढा खर्च करावा लागणार नाही परंतु ह्या एकाच निवडणुकीमध्ये त्या पस्तीस वर्षात कमवलेली निम्मी माया खर्च करावी लागली त्या खर्चा पुढे तुम्ही झुकले नाहीत म्हणून तुमचे आधार भीती दाखवली गेली धाकधपटशा दाखवल्या गेल्या गुंडगिरी केली गेली के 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 ज्यांच्या ज्यांच्या जीवावरती आजपर्यंत आपण ही सगळी पदं भोगली त्या सगळ्यांच्या भावना पायदळी तोडवल्या गेल्या कोणाच्याही मताला कसलीही किंमत त्या ठिकाणी ठेवली नाही परंतु तरी सुद्धा नीतिमत्ता घाण न ठेवता एका तत्वाच्या पाठीमाग एका शेतकरी पुत्राच्या पाठीमागं आपण सगळे उभे राहिलात म्हणून सुद्धा आपले सगळ्यांचे आभार मी विशेष आभार मानेन आपल्याबरोबर खांद्याला खांदा लावून लढणाऱ्या सगळ्या शिवसैनिकांचे आणि काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांचे कितीतरी प्रलोभनं दाखवली गेली कितीतरी वावड्या उठवल्या गेल्या कितीतरी अवमेळ करण्याचा प्रयत्न केला गेला परंतु शिवसैनिक फुटला नाही आणि काँग्रेसचा सच्चा कार्यकर्ताही फुटला नाही म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीने आपल्या उमेदवारांच्या वतीने या ठिकाणच्या या तालुक्यातल्या सगळ्या शिवसैनिकांचे सुद्धा जाहीर आभार मानतो या व्यासपीठावरती अनेक गोष्टींची चर्चा झाली पैसे वाटपाची चर्चा झाली गुंडगिरीची चर्चा झाली ईव्हीएमची चर्चा झाली मित्रांनो ह्या निवडणुकीमध्ये सगळ्या गोष्टींचा ताळमेळ अगदी कसा बेमालूमपणे जुळवून आणला गेला इथं बोलत मला त्यांचं नाव माहीत नाही त्यांनी उल्लेख केला की ही समोरची मंडळी ज्या अर्थी एवढी शांत आहे त्या अर्थी नक्कीच यांच्या मनामध्ये मा काहीतरी काळ शिजते आणि त्याच पद्धतीने कालच्या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना अनुभव आला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका सहा महिन्यांपूर्वी झाल्या त्या निवडणुकांमध्ये सगळी साधन संपत्ती वापरून सुद्धा या महाराष्ट्रातल्या जनतेने इतका मोठा तडाखा त्यांना दिला आणि राम मंदिर भावनेतून कॉन्फिडन्स मध्ये असलेलं या भाजपच्या आणि महायुतीच्या सगळ्या मंडळींना तो तडाखा बसला आणि त्यानंतर त्यांची डोकी ही बहुधा कामाला लागलेली दिसत आहेत म्हणूनच हरियाणा बरोबर होणाऱ्या महाराष्ट्र राज्याच्या आणि छत्तीसगडच्या हरियाणाच्या निवडणुकांमध्ये सर्वप्रथम वापरलं गेलं त्या ठिकाणी सगळ्यांना वाटत होत की काँग्रेसची एक एक हाती सत्ता येणार परंतु ज्या वेळेला निकाल हाती आले तोच प्रयोग केला गेला आज आपण आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जर पाहिलं तर आपल्या शेजारी असलेल्या नगर जिल्ह्यामध्ये बाळासाहेब माणूस पराभूत होतो पलीकडे मध्ये निलेश लंके सारख्या माणसाची पत्नी पराभूत होते आपल्या भोर तालुक्यामध्ये संग्राम थोपकेन सारखा माणूस पराभूत होतो काँग्रेसचे अध्यक्ष असलेले नाना पटोलेंसारखा माणूस पराभूत होतो परंतु नंतर पुन्हा एकदा रिकाऊंटिंग मध्ये त्यांना विजय मिळतो आपल्या पक्षाचे अध्यक्ष असलेले प्रदेशाध्यक्ष असलेले जयंत पाटील साहेब सुद्धा पक्षाचे नेते असलेले रोहित होतात रिकाऊंटिंग मध्ये त्यांचा पुन्हा एकदा विजय होतो विलासराव देशमुख साहेबांचे पुत्र अमित देशमुख पराभूत होतात चव्हाणांसारख्या माणूस ज्याने राज्याचं नेतृत्व केलं काँग्रेसचं नेतृत्व केलं तो माणूस पराभूत झाला या सगळ्या गोष्टी घडत असताना या राज्यामध्ये कुठं भारतीय जनता पार्टीचं वातावरण आहे असा मागवच नव्हता या राज्यामध्ये कुठं महायुतीच्या लोक सरकारला लोक फार नाव असतात असा मागमोस नव्हता पंधराशे रुपये देऊन पुटपुंज्या रकमेने आमच्या बहिणी त्या ठिकाणी काबीज करण्याचा प्रयत्न केला परंतु ग्रामीण भागातल्या स्वाभिमानी बहिणींनी त्या पंधराशे रुपयांना कधी भीक घातली नाही आमचा शेतकरी नाराज होता आमचा कामगार नाराज होता मग असं कोणतं वारं फिरलं की ज्याच्यामुळं मतदानाच्या दिवसापर्यंत असलेलं महाविकास आघाडीचं वारं मतमोजणीच्या दिवशी एकदम भुईसपाट झालं हाँ सगले हा सगळ्या गोष्टींचा फक्त योगायोग जर म्हणायचा असेल तर मग हा योगायोग हा शंभर टक्के घडून आणलेला आहे आणि म्हणून या व्यासपीठावरती मी जाहीरपणे सांगतो आपली लढाई फक्त आपल्या समोर उभ्या असलेल्या उमेदवाराच्या विरोधात नव्हती तर केंद्र सरकार पासून निवडणूक आयोगापासून या यंत्रणेपासून सगळ्यांनी जी जागा महाविकास आघाडीच्या विरोधात महाराष्ट्रात लावली होती त्या ताकदीच्या विरोधात आपण सगळेजण लढलेलो आहोत आणि तरी सुद्धा पंधराशे मतांनी टेकवण्याचं काम तुम्ही आम्ही सगळ्यांनी केलंय म्हणून सुद्धा तुमचे पुन्हा एकदा आभार आज अनेक गोष्टी या व्यासपीठावरती बोलण्यासारख्या आहेत परंतु आता वेळ भरपूर झालेला आहे आणि आपल्या लाडक्या उमेदवाराचं आपल्या मनातल्या आमदाराचं आपल्याला या ठिकाणी भाषण ऐकायचंय तरी सुद्धा या व्यासपीठाच्या माध्यमातून काही गोष्टी बोलल्या गेल्या पाहिजेत निकम साहेब आमच्या अरुणाताईंनी या ठिकाणी त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं अनेक वक्त्यांनी विशेषतः ता टाकली हजरी घाटातल्या कार्यकर्त्यांनी बोलताना ती खंत बोलून दाखवली की आपन, आपण आपल्याच उमेदवारांसाठी केलेल्या कष्टाची आपणच आपल्या तोंडाने काही वेगळ्या चर्चा करून माती करतोय का दामोहनांच्या विरोधात बोललं गेलं त्यांच्याबद्दल बोललं गेलं की ते मॅनेज झाले माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या बाबतीत बोललं गेलं की आम्ही मॅनेज झालो मित्रांनो माझी तुम्हाला एक प्रामाणिकपणे विनंती येथून पुढच्या निवडणुका जर ह्या नेतृत्वाच्या नेतृत्वाखाली जर आपल्याला लढवायच्या असतील आणि जर जिंकायच्या असतील तर सगळ्यात आधी आपण आपल्यातले गद्दार ओळखायला शिकलं पाहिजे आणि ते गद्दार हे फक्त आपल्या विरोधात उघडपणे काम करून निवडणुका त्यांच्यासारख्या करत नाही तर आपल्यामध्ये राहून आपला बुद्धिभेद करण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी करतायत अनेक व्हॉट्सअप ग्रुपवरती चर्चा आम्ही बघतोय कोणाचा काही मागमूस नाही कोणाचा काही संबंध नाही ज्या गावांमध्ये वीस वीस पंचवीस पंचवीस किलोमीटर अंतर आहे त्या गावांमधले कार्यकर्ते दुसऱ्या गावामध्ये काय घडण्याची चर्चा करतात मित्रांनो माझं तुम्हाला हात जोडून प्रामाणिकपणे सांगणं जर कुठे या निवडणुकीच्या बाबतीत आम्ही कमी पडलो असू जर कुठे ह्या निवडणुकीच्या बाबतीत आमचं काही चुकलं असेल आणि जाणून बुजून जर काही करण्याचा प्रयत्न केला असेल तर संध्याकाळची वेळ झाली ज्याला बत्ती लावण्याची वेळ आपण म्हणतो आणि पवित्र अशा थापरिंगाच्या दारात तुम्ही आम्ही सगळेजण उभे ज्याने ज्याने कोणी असा प्रकार केला असेल काय करायचं काय नाही हे आपला थापलिंग त्या था ठिकाणी बघून घेईल परंतु तुमच्या आमच्या सारख्यांनी चर्चा थांबवल्या पाहिजेत आणि ह्या चर्चा जर आपण थांबवल्या नाही तर ज्यांनी गेले कित्येक दिवस कष्ट केले घरदार प्रपंच नोकरी धंदा शेती दूध सगळं सोडून आपल्या उमेदवार करता रक्ताचं पाणी केलंय आपल्यातल्या एखाद्याच्या एका शब्दाने त्याच्या सगळ्यांच्या कष्टावरती पाणी पडण्याचं काम होईल एवढं फक्त आपण कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी लक्षात घेतलं घेतलं पाहिजे उद्या आमच्या माऊली डोमेनने उल्लेख केला उद्या आता आमच्या एम आय डी सी मध्ये प्रकार सुरू झालाय कुठल्या कंपनीत नोकरी नाही कोणता साहेब एच आर त्याला मी त्याच्याशी बोलतो म्हणजे नोकऱ्या घालवण्यासाठी आता दबाव तंत्र सुरू झालंय माऊली शेट डोमेनने सांगितलं ऊस नेणार नाही ना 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 म्हणून दबाव तंत्र सुरू झालंय माझं तर म्हणणं माऊली शेट असं आहे त्यांनी आपला ऊसच नेऊ नये अहमदाबाद मध्ये आम्ही प्रचाराला गेलो असताना माशेरे आहेत काय इथं जावं यांच्या त्यांनी आम्हाला हे सांगितलं की या भागामध्ये प्रचार केला जातोय की तुमचा ऊस सुद्धा नेणार नाही आणि त्याच ठिकाणी सडक तोडपणे उत्तर दिलं अरे तुम्ही ऊस नेला नाही म्हणून शेतकऱ्याचा ऊस राहणार राहत नाही पारनेरचे दोन्ही कारखाने हिरडगावचा तिसरा नाथ बसगोबा चौथा आमच्या अशोक बापूंचा व्यंकटेश्वर पाचवा आणि विघ्नर सहावा सहा कारखाने ऊस न्यायला तयार आहेत पण माझ्या शिरूरच्या शेतकऱ्यांनी जर ठरवलं तुमच्या कारखान्याला टिपू द्यायचं नाही तुमच्या काय होईल विचार करा अजिबात भीक घालायची नाही आणि कार्यकर्त्यांना माझं एक शेवटचं सांगणं मित्रांनो ही लढाई शेवटची लढाई नव्हती आता बाळासाहेबांनी सांगितलं की सव्वीस हजार मतांनी पहिली निवडणूक या भागाचं नेतृत्व जिंकलं होतं परंतु तुम्ही आम्ही एवढे भाग्यवर आहोत की पहिल्याच निवडणुकीमध्ये मतांच्या दृष्टीने लखपती होणारा नेता हा तुम्हाला आम्हाला सापडलाय लाखाचे लाखाचे उद्या दहा लाख कसे करायचे हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवायचंय एक विधानसभा त्यांना वाटत असेल जिंकली कुठल्या गावात जल्लोष झाल्याचं मी तरी पाहिलं नाही परंतु जल्लोष आज तुम्ही आम्ही थोडे क्षमत कमी पडलेले कार्यकर्ते करतोय कारण स्वाभिमानाने आपली कॉलर ताट आहे कोणाच्या ताटा खालचं मान आपण कधी